नमस्कार. एक गाणं आठवतंय, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिलू तयात एक. आणि पुढे या कुरूप वेड्या पिलाला जेव्हा पंख फुटतात आणि तो उडू लागतो किंवा निरक्षीर विवेक बुद्धी वापरू लागतो तेव्हा तो राजहंस असल्याचं कळतं. म्हणजे एक बदकातलं वेगळं पिलू म्हणून त्याच्याकडं जरा काहीतरी वेगळं आहे म्हणून कळतं, पण जेव्हा तो राजहंस असल्याचं कळतं ना तेव्हा त्याच्याविषयीचा लोकांचा आदरभाव वाढू लागतो. बावनकुळेंच्या विषयात मला असंच वाटू लागलंय, अगदी असंच वाटू लागलंय. अगदी धडाकेबाज निर्णय घेणारा महाराष्ट्रातला हा नेता महाराष्ट्राच्या बेताल बेलगाम बनलेल्या महसूल यंत्रणेला चाप लावणार आणि सामान्य जनांसाठी उपयुक्त अशी कामे करून घेणार याची खात्री पटू लागली आहे. खरं तर चंद्रशेखर बावनकुळे या व्यक्तिमत्वाविषयी माझीही मतं अशीच होती. म्हणजे अगदी निसंकोचपणे सांगायला मला काहीही वाटणार नाही. याआधीही चंद्रशेखर बावनकुळेंच्या कामाचं कौतुक करणारा एक व्हिडिओ मी केलेला आहे. आता एक नवा निर्णय चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतलाय. त्यांनी बरेचसे निर्णय नवे घेतलेले आहेत, त्याचाही आढावा मी घेणार आहे, त्याचा उपयोग काय होणार आहे हे पण सांगणार आहे. सगळ्यात पहिला निर्णय घेतलाय तो तुकडेबंदीचा. म्हणजे गुंठ्या गुंठ्यातली जमीन आता विकता येणार नाही, याचा लोकांनी उपहास केला. आता गुंठा मंत्र्यांना आपली जमीन विकणं सोपं झालं, गुंठ्या गुंठ्यांनी लोक विकतील असं सांगितलं गेलं. असं नाहीये मंडळी. काय होतं, आपल्याकडे भावाभावाच्या वाटणीमध्ये 4-2 एकरातली जमीन 2 पिढ्यानंतरच गुंठ्यावर येऊन जाते. म्हणजे 2 एकर असेल कुटुंबात, एका भावात एकर 1 एकर झाली की त्या भावाला 2 लेकरं झाली की अर्धा अर्धा एकर होते आणि ही जमीन ना कसता येते, म्हणजे कसून फायदा नाही आणि विकता येत नाही, त्यामुळं पडीक पाडण्याशिवाय पर्याय नसतो. ज्या जमिनीतून सोनं उगवायचं त्या जमिनीतून कुसळ येऊ लागत, कुसळ सुद्धा उगवत नाही अशी स्थिती येते, जमीन पडीक पडते. म्हणजे शहरालगतच्या गावांमध्ये जमिनी विकणाऱ्या माणसांना काय ती कोणती गाडी घ्यायची असते, फॉर्च्युनर आणि बंगला बांधायचा असतो, यासाठीच असा जो काही समज तुमच्या डोक्यात झाला ना तो काढून टाका. ग्रामीण भागामध्ये ज्याची उपजीविकाच शेती आहे असा माणूस अर्ध्या पाऊण एकरावर जगू शकत नाही आणि जमीन विकू शकत नाही अशी स्थिती येते, तेव्हा त्याला विकणं भाग पडतं. तेव्हा बावनकुळेंनी आता या जमिनी गुंठ्या गुंठ्यातल्या जमिनी विकण्याचा मार्ग मोकळा करून तुकडेबंदीचा नियम कमी करून त्याला विकण्याची मुभा दिली आहे. ही एक बरी गोष्ट घडली आहे. अनेक लोकांना याचा दिलासा मिळणार आहे, कारण आता ज्याला कसायची आहे तो आपली जमीन कसणाऱ्याला देऊ शकेल आणि ज्याच्याकडे अर्धा एकर आहे, पाऊण एकर आहे, अशा माणसाकडे अजून अर्धा पाऊण एकर जमीन आली की ती जास्त होईल. हा एक उत्तम निर्णय आहे. भावाभावातली वाटणी यासाठी आता मोठा खर्च करण्याची गरज नाही, तर 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर वाटणी पत्र करता येणार आहे. त्यासाठी आता वेगळं मुद्रांक शुल्क भरण्याची गरज नाही. एका परिवारात होणार असलेली वाटणी आता 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर होणार आहे. त्यामुळं तोही खर्च कमी झालाय. बावनकुळेंनी घेतलेल्या धडाकेबाज निर्णयापैकीचा हा एक निर्णय. आता बावनकुळेंनी अजून एक निर्णय घेतलाय, तो म्हणजे या मस्तवाल बनलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना चाप लावण्याचा निर्णय. काय ते बावनकुळेंच्या तोंडून ऐकू.
विभागाचे सर्व अधिकारी फेस ॲपवर येतील. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे, एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस ॲपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल. प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल, अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही. फेस ॲप हे कंपल्सरी आहे. ज्या दिवशी फेस ॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस ॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अबसेंट असं समजण्यात येईल.
ऐकलं? बावनकुळे म्हणतात की आता फेस ॲप आणलावं लागणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना हा फेस ॲप फेस आणणाऱ्या लक्षात ठेवा. म्हणजे गावात जाऊन जर मोबाईलला तोंड नाही दाखवलं तर पगार न झाल्यामुळं घरी बायकोला तोंड दाखवता येणार नाही, ही अवस्था सरकारी कर्मचाऱ्यांची येणार आहे आणि ती या ऑगस्ट महिन्यापासूनच येणार आहे. म्हणजे आता GPS location on करून आपलं तोंड त्या मोबाईल ॲपमध्ये दाखवून मी माझ्या नियुक्त केलेल्या गावातच आहे हे दाखवावं लागेल. किमान चेहरा दाखवण्यासाठी तरी गावात जावं लागेल. किमान असं नाही होणार की घरी बसून चेहरा दाखवला आणि मी गावात आहे म्हणलं, लोकेशन ऑन असणार आहे. त्यामुळं GPS ला अटॅच असल्यामुळं ती हजेरी पडेल आणि ती हजेरी पडली तरच पगार निघेल. तशी हजेरी पडली नाही तर पगार निघणार नाही. कारकून, तलाठी ते उपजिल्हाधिकारी या लेवलपर्यंत या पगारीसाठी हजेरी देणं आवश्यक आहे.
म्हणजे आपापल्या मुख्यालयी जाऊन काम करावं लागणार आहे. तलाठी कुठे आहेत? तालुक्याच्या ठिकाणी. मग लोकांचे हेलपाटे तलाठ्याच्या मागं चालू झाले. तलाठी कधीच गावात सापडत नाही, हा आत्तापर्यंतचा प्रॉब्लेम. गिरदावर, त्याला मंडळ अधिकारी नावानं ओळखलं जातं, हा माणूस सुद्धा आपल्या मंडळ कार्यालयात कधी सापडत नाही. जिथे तलाठी कार्यालय आहे ज्या गावात, म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत आहे की एखादी गरज तलाठी 2-4 तलाठी मिळून घेतात आणि तिथे बसतात, सगळे तलाठी येथे सापडतात असा बोर्ड लिहिलेला असतो. मग त्यांचा हाताखालचा माणूसच आपला लोकांना बोलत असतो, हे घेऊन जा, ते घेऊन जा, मग त्याला भेटून जा, त्याला खुश करा, म्हणजे साहेब आपोआप खुश, नंदीला नमस्कार केला की महादेव खुश. ही ही पद्धत होती. आणि महादेव कैलासावर न राहता भलत्या ठिकाणी राहू लागला होता, वेगळ्याच कैलासावर दिसू लागला होता. आता ह्या प्रकार बंद होणार आहे. तहसीलदार साहेब दौऱ्यावर, डेप्टी कलेक्टर साहेब अजून कुठल्या दौऱ्यावर, हे आता बंद होणार आहे. फेस ॲप आल्यामुळं यांना मुख्यालयात जाऊन हजेरी द्यावी लागणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी सरकारी कार्यालयाचा प्रारंभ होताना मुख्यालयात सापडेल याची खात्री लोकांना असेल आणि एकदा का लोकांना सापडला की साहेबाला जाऊ न द्यायची जबाबदारी लोकांच्या वरती असते. त्यामुळं आता अधिकाऱ्यांना ऑगस्ट महिन्यापासून शोधा आणि नसेल तर कळवा, हे लक्षात ठेवा, नसेल तर कळवा. पगार नाही मिळाली ना की मग अडचण येते. कारण तुम्ही लक्षात ठेवा, कितीही भ्रष्ट झाले, कितीही अधिकारी भ्रष्ट झाले तरी पगार मिळणे ही औपचारिकता पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर मग त्यांच्या सर्व्हिस बुकला डब्बा लागतो. त्यामुळं ते रोज आले पाहिजेत, रोज आपली कामं झाली पाहिजेत, यासाठीची व्यवस्था बघणे हे लोकांच्या हातात आहे. मी धन्यवाद देतो बावनकुळेंना की आपण असे धाडसी निर्णय घेऊन लोकहितकारक ठरतील यासाठीचे प्रयत्न करत आहात. आपल्या या धाडसी निर्णयामुळेच प्रशासन आवाक्यात येईल, आटोक्यात येईल, एवढं नक्की. नमस्कार.